शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यानिमित्त सोमवारी 8 जानेवारी रोजी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं RS मोगले यांच्याकडे मोठ्या उत्साहात बस्ता बांधण्यात आला.
मकर संक्रांतीनिमित्त सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला यंदाच्या वर्षी शनिवारी अर्थात 13 जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं यात्रा सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या अष्टविनायकांचं रविवारी 7 जानेवारी रोजी मनोभावे पूजन करण्यात येऊन यात्रा सोहळा हा निर्विघ्नपणे आणि यशस्वीपणे पार पडण्यासाठी साकडं घालण्यात आलं. दरम्यान सोमवारी 8 जानेवारी रोजी प्रथा परंपरेनुसार यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर चाटी गल्ली इथल्या RS मोगले यांच्याकडं यात्रेतील धार्मिक विधीसाठी लागणारी वस्त्र खरेदी अर्थात बस्ता मोठ्या उत्साहात बांधण्यात आला. या अंतर्गत रेशमी वस्त्र, रेशमी खण, संमतीसाठी लागणारं रेशमी वस्त्र, लिंगवस्त्र, आहेरासाठी लागणारे उपरणे, सुती रुमाल आदींची खरेदी मोठ्या उत्साहात करण्यात आली. बस्ता बांधणीला मोठं महत्त्व असून गेल्या कित्येक वर्षांपासून चाटी गल्ली इथल्या RS मोगले यांच्याकडं बस्ता बांधण्यात येत असून ही परंपरा आजही कायम आहे. यंदाच्या बस्ता खरेदीला श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, नीलकंठप्पा कोनापुरे, विश्वनाथ लब्बा, सोमशंकर देशमुख, सिद्धेश्वर बमणी, सुधीर देशमुख, प्रभुराज मैंदर्गीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याबाबत ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी अधिक माहिती देताना यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मोगले यांच्याकडे बस्ता खरेदीची परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असल्याचं सांगितलं.
जसं सिद्धरामेश्वराच्या लग्न सोहळ्याकरता बस्ता बांधणे ज्याला म्हणतो त्याचा आज कार्यक्रम किंवा त्याची सामानाची खरेदी ही सालाबादप्रमाणे यंदा देखील श्री मोगले यांच्या दुकानातून सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सर्व सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून केलेले आहे. आपण आता पाहिलेलंच आहे की या खरेदीमध्ये यात्रेमध्ये जो अक्षताचा सोहळा होतो त्या अक्षताच्या सोहळ्याचं जे संमती वाचन करतात ते शेटे, ते संमती ज्याच्यामध्ये ठेवतात ते वस्त्र त्याची खरेदी, त्याचप्रमाणे त्यांना नेसायला द्यायचं जे उपरणं आहे त्या उपरणाची खरेदी, दुसऱ्या दिवशी होमविधी करता लागणारे साडी असेल, चोळी खण असेल त्याची खरेदी इत्यादी साहित्य आज रोजी या मोगले बंधूंच्या दुकानातून शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेनिमित्त पंच कमिटीने या ठिकाणी उपस्थित राहून सालाबादप्रमाणे आज रोजी केलेली आहे.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचा बस्ता हा गेल्या अनेक वर्षांपासून प्रथा परंपरेनुसार आमच्याकडे बांधण्यात येतो. आमच्या वाडवडिलांनी सिद्धरामेश्वरांची सेवा केली. आता आमच्या चौथ्या पिढीला देखील श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी सेवा अर्पण करण्याची मोठी संधी या माध्यमातून मिळत आहे, ज्याचा वेगळा आनंद आणि समाधान मनाला लाभतं, अशा भावना शिवकुमार मोगले यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
शिवकुमार मोगले, RS मोगले या फर्ममधला एक भागीदार असून आमच्याकडे आज सिद्धरामेश्वराच्या यात्रेकरता लागणाऱ्या साडी, चोळी, उपरणं याची खरेदी आज सर्व पंच कमिटीने आमच्याकडे येऊन खरेदी केली आणि ते सर्व सोहळा चालू होताना आम्हाला त्यांनी मान दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहोत. त्यांनी रेशमी महावस्त्र, चोळी आणि उपरणं आणि लिंगवस्त्र खरेदी केलेले आहेत.
साधारण ही खरेदी आपल्याकडे परंपरेनुसार चालू आहे.
85 वर्षापासून चालू आहे.
कितवी पिढी याच्यामध्ये आता?
हे चौथी.
सिद्धरामेश्वरांची सेवा करण्याचं भाग्य लाभतं.
भाग्य लाभलं.
काय म्हणजे भावना काय आहेत नेमक्या?
अतिशय आनंद वाटतो आणि अशीच परंपरा चालू द्यावा अशी सिद्धरामेश्वराच्या चरणी पाहत आहे.
दरम्यान प्रथेनुसार या बस्त्याचं विधिवत पूजन मोगले यांच्याकडून करण्यात येऊन हा बस्ता देवस्थान पंचकमिटीच्या सदस्यांकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी सिद्धाराम पाच्छापुरे, वेदमूर्ती चिदानंद शास्त्री हिरेमठ, शरणप्पा नंदगावकर, चंदन पाच्छापुरे, केदार येळदरी, दीपक येळदरी, अनिल नाईक आदींची उपस्थिती होती. दरम्यान धार्मिक विधींसाठी लागणारं साहित्य हे श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीच्या वतीनं विविध ठिकाणी घेण्यात येतं. यात बसवराज सावळगी यांच्याकडून किराणा भुसार, अण्णप्पा वर्दा यांच्याकडून दोरा, काथ्या, सूतबंडल, वाक, नार, भीमाशंकर मल्लिकार्जुन एरटे यांच्याकडून मांजरपाट कापड, SS स्वामी यांच्याकडून 101 किलो गूळ, श्रीशैल सास्तूर यांच्याकडून सूतगुंडी बंडल, गोप बंडल, काळा दोरा, ब्रासो, सुई, दाभण, ब्रश, SS खोबरे यांच्याकडून 111 नारळ, तसंच NR सुगंधी यांच्याकडून हळद कुंकू, अष्टगंध, कापूर, चंदन पावडर, अत्तर, मध, विभूती, वात, विडा सामान, प्रमोद गणाचारी यांच्याकडून नंदीध्वजासाठी लागणारी खेळणी, तर शशिकांत मधुरे यांच्याकडून पूजेसाठी आणि विडा मांडण्यासाठी लागणारी पानं आदी विविध प्रकारचं साहित्य श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीच्या वतीनं खरेदी करण्यात येतं. अष्टविनायकांच्या पूजनानंतर बस्ता तसंच विविध साहित्य खरेदीची लगबग सुरू होते. दरम्यान भीमाशंकर संगप्पा उपासे यांच्याकडून 68 लिंगांच्या तैलाभिषेकासाठी तसंच होम हवनासाठी लागणारं महत्त्वाचं साहित्य, दुर्मिळ वनस्पती, वन औषधी मोफत देऊन तसंच नागेश धर्माधिकारी हे होमदेवीला लागणारं सोन्याचं मणिमंगळसूत्र जोडवे स्वखर्चानं करून देत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी आपली निस्सीम सेवा अर्पण करतात. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा चालत आलेली आहे. यात्रा सोहळ्यानिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण दिसून येत असून भक्तगणांच्या अलोट गर्दीनं आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या अखंड जयघोषानं अवघी सोलापूर नगरी दुमदुमून जाणार आहे.